परत अं, हे स- अं,
चावी कुठे आहे तुझी चावी?
पुणे मंगळूर आशियाई महामार्गावर वराडे तालुका कराडगावच्या हद्दीत कंटेनर चालकाचा मदधुंद अवस्थेतील थरार रविवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अनुभवायला मिळाला. दारूच्या नशेत नीटसं उभं राहायला येत नसलेल्या अवस्थेत कंटेनर चालक वराडे येथील महामार्गाच्या डिवायडरला धडकला. अपघातानंतर कंटेनर डिवायडरवर रस्त्यावर अडकून पडल्यानं सुमारे दीड तास दोन्ही बाजूची वाहतूक कोंडी निर्माण झाली. ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी तळबीड पोलीस व महामार्ग पोलिसांची अक्षरशः दमछाक झाल्याचं चित्र घटनास्थळी पाहायला मिळालं. सुमारे दोन तास क्रेनच्या साहाय्यानं अडकलेला कंटेनर बाजूला काढण्याचं काम सुरू होतं. याबाबत अधिक माहिती अशी की महामार्गावर सातारा ते कराड जाणाऱ्या लेनवर रविवारी तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास वराडे गावच्या हद्दीत हा अपघात झाला. मदधुंद अवस्थेत असलेल्या चालकाचं कंटेनरवरील नियंत्रण सुटल्यानं कंटेनर डिवायडरला धडकून डिवायडरवर जाऊन अडकला. पुलावर घडलेल्या या घटनेनं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान कंटेनरचा चालकास दारूच्या नशेत कंटेनरमधून नीट चढता उतरताही येत नव्हतं. अशा अवस्थेत महामार्गावरून त्याचा प्रवास सुरू होता. अपघात झाला तेव्हा त्यावेळी मागे पुढे इतर वाहने नसल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. घटनेचे गांभीर्य ओळखून तळबीड पोलीस व महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. मात्र तोपर्यंत दोन्ही बाजूची वाहतूक जाम झाली होती. तासवडे टोल नाका व शिवडे गावच्या हद्दीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वराडे ते सध्या महामार्ग रुंदीकरणाचं काम अर्धवट सोडण्यात आलं आहे. या कामामुळे दररोज वाहतुकीला प्रचंड अडथळा निर्माण झालाय. त्यातच रविवारी झालेल्या अपघातानंतर अपूर्ण असलेल्या सेवा रस्त्यावरून वाहतूक सोडावी लागली. त्याचा प्रचंड त्रास वाहनधारकांना सहन करावा लागला. कंटेनर वराडे गावच्या पुलावर अडकून वाहतूक कोंडी झाल्यानं घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कंटेनर काढण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. घटनास्थळी क्रेन बोलावण्यात आली. मात्र अडकलेला कंटेनर क्रेनच्या साहाय्यानेही न निघाल्यानं सुमारे दीड तास कंटेनर काढण्यासाठी घटनास्थळी पोलिसांचे प्रयत्न सुरू होते. मदधुंद अवस्थेत असलेल्या चालकास तळबीड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. दरम्यान या घटनेनं महामार्गावर ड्रिंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या चालकांमुळे भीतीचं वातावरण असून अशा चालकांवर कडक कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे.
चावी जर का
ए नंबर द्या मोबाईल मधला, मोबाईल मधला नंबर द्या की मालकाचा.
ते कोण आहे?
गाडी चावी कुठे?
हं?
गाडी चावी.
ते नाही.
हो, तोडून नेली कोणतरी. तोड तोडून नेली.
आहे का चावी?
अहो नाही नाही, तोडून नेली कोणतरी. मी अहो का रशी बांधलेली आहे मी, रशी बांधलेली आहे याला.
आता कोण चोरून नेणार आहे चावी?
अहो रशी बांधलेली, रशी रशी बांधून हे करून असे ते आता माणूस येईल होतो
हा.
साहेब, तुम्हाला चावी गावली का?
ना. नाही ना.
साहेब, ठीक आहे. तुमच्या मालकाचा नंबर सांगता का?
हा हा सांगतो, हा सांगतो.
मालकाचा नंबर सांगता? हा, सांगा. क्रेन लावते का?
सात
सात
आ डबल आठ.
डबल आठ.
हा, परत सात,
परत सात.
परत डबल आठ,
हा.
परत हे
चावी कुठे आहे तुझी चावी?
चावी नाही. तुम्ही आता गाडी माग पुढं कोण का करणार?
अरे, गट्ट्याची गाडी मुळे.